मित्रांनो, आज आपण अ, आलो पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यामध्ये एक आपले शेतकरी गार्डन यांच्याकडे. साहेब, आपलं पूर्ण ओळख करून द्या अगोदर. आता इथं सगळे शेतकरी मित्र ऐकणार आहेत आपली सगळी मुलाखत.
नमस्कार, माझं नाव विजय गारडी, आंबी बुद्रुक, बारामती तालुका. तर आपण हा लिमकेन कंपनीचा नांगर घेतलेला आहे आता. त्याची ट्रायलही घेत आहोत आपण. तर एक दोन तीन रानांमध्ये आपण ट्रायल सुद्धा घेऊन पाहिलं त्यासाठी की हराळीचे रानं गवताचे असेल किंवा कडक रानं, तर सगळ्यात रिझल्ट हा एक नंबरच आहे, बाकीच्या सिंगल नांगर असो किंवा दुसरे डबल फाळीचे वगैरे. तर यासाठी आम्ही आमच्या पाहुण्यांकडं हा लिमकेनचा नांगर होता, तर तो पाहिला, तर त्याच्या कामाची क्वालिटी बाकीच्या नांगरांपेक्षा चांगली होती. त्याच्यामुळं मग आम्ही हा लिमकेन नांगर घेण्याचंच ठरवले. तर त्यासाठी ट्रॅक्टर पण आपल्याकडे आहे फोर बाय फोर त्रेसष्ट एच पी आणि लिमकेनचा नांगर सगळ्यात मोठा म्हणजे ज्युएल सिक्स. तर आमच्या रानं म्हणजे एकदम निबार वगैरे असतात. हे या रानांमध्ये सिंगल वगैरे नांगर सहजासहजी लागत नाही किंवा रान व फटाल त्यात नीट निघत नाही. तर हां, सिंगल पलटीवाले.
सिंगल पलटी का? तुमच्याकडे उत्पन्न कशा जास्त आहे?
उत्पन्न आमच्याकडं ज्वारी, हरभरा वगैरे असं ऊसाची वगैरे रानं असतात मशीनने दाबलेली.
जास्त करून ज्वारी हरभरा.
ज्वारी, हरभरा, त्याच्यामुळं ती उन्हाळ्यातली रानं असे बिना पाण्यावर वगैरे एकदम कडक आलेली असतात. तर ते काय रानं एवढी सहजासहजी निघत नाही, गवत त्यातलं मरत नाही, म्हणजे नीट न लागल्यामुळे नांगर. तर त्यासाठी हा आपण नांगर घेतलेला आहे. याचं वजन वगैरे किंवा याची कंपनीची क्वालिटी, त्यामुळं रानाचं म्हणजे लागताना पण व्यवस्थित लागतोय, कुठं रान म्हणजे सोडत नाही, एकसारखं कट करत चालतंय, ढेकळं मोठी निघत नाही, आपल्याला चालवायला पण एकदम व्यवस्थित की पलटी होण्यासाठी त्रास नाही, काय नाही. असे म्हणजे एक स- बरेच असे फायदे दिसत आहे. आता आपण चालवत तर आहेच सध्याला, आता पुढे पण आपल्याला अनुभव तसा चांगलाच येईल बाकीच्या नांगरांपेक्षा, कारण की आपल्याकडे पण बाकीचे सिंगलवाले नांगर आहे, ते पण आपण चार वर्ष झालं चालवत आहे. पण आता हा जो आपण घेतलाय आणि हा आता सध्याला लगेच चालवला तरी त्याच्यापेक्षा फिलिंग तरी याच्यात जरा चांगलीच आहे की शेतकऱ्यांच्या पण पाहण्यानुसार की बाकीच्या नांगरांपेक्षा याचं रान व्यवस्थित निघणे, खोली व्यवस्थित होणे, की सगळे हरळ गवत वगैरे काय जे असेल ते निघून बाहेर पडतंय, काही शिल्लक असं खाली राहत नाही वगैरे, असं बऱ्यापैकी आहे.
आता तुमचं म्हणणं आहे, हराळीचं कसं काय अनुभव, तुम्हाला काय वाटलं हराळ?
की हराळीचं रान असलं की रान नांगर म्हणजे सिंगल असो किंवा डबल असो नीट लागत नाही, की ते राहतेच थोडी का होईना खाली फटालतच रान.
हा.
किती म्हणजे ट्रॅक्टर मोठा असो, नांगर कुठला डबलचा असो, सिंगलचा असो, किती खोल लावा पण राहतेच. पण याने आपण हराळीच्या रानात सुद्धा पाहिलेले आहे लावून आत्ताच, तर अजिबात सुद्धा कुठं राहत नाही की फाटलत नाही रान, काय नाही, एकसारखं रान चालतंय.
हराळीचं पण एकदम.
पण चांगलं निघालं.
हा, हराळीचं सुद्धा व्यवस्थित निघलं. जर का हराळीच राहिली नाही तर रानात परत उगवणार पण नाही की म्हणजे नांगरल्यासरशी तो फायदा पण झाला पाहिजे शेतकऱ्यांना म्हणा, आपल्याला काम केल्यासरशी ते व्यवस्थितही वाटलं पाहिजे. तर यांनी तर रिझल्ट तरी स- चांगलाच आहे बाकीच्या नांगरांपेक्षा. नांगर महाग म्हणताल पण अं, तुम्हाला क्वालिटी पाहिजे असेल तर कोणतंही अवजार असो, वाहन असो, तर ते घेताना चांगलंच असलं तर त्यांनी कामही होणार आहे, आपल्याला चालवायला सुद्धा व्यवस्थित वाटणार आहे. आणि जर का ते सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे तर रेट तर आपल्याला म्हणजे किंमत तर त्याची तशी मोजावी पण लागणार आहे. आणि लिमकेनचं बाकीच्या नांगरांपेक्षा जरी डबल टिबलने जरी महाग असले तरी ते काम पण त्या पद्धतीने करते, क्वालिटी पण तशी देते. मग तुम्हाला काम सुद्धा चांगलं पाहिजे, सगळंच ऍडजस्ट करायचं म्हणल्यावर कुठं ना कुठे तरी थोडं कॉम्प्रोमाइज सुद्धा रेटमध्ये करावंच लागणार आहे आपल्याला. कारण की जो रेट कमी मध्ये देतोय त्याची क्वालिटी पण तशीच राहणार आहे. उद्या म्हणजे नांगराचे कधी निबार कशाला लागलं, बेंड होणे, काय होणे, रान नीट न काढणे, तुम्हाला सगळं जर का व्यवस्थित पाहिजे असेल तर तुम्हाला थोडेसे फार पैसे एक्स्ट्रा मध्ये सुद्धा घालून व्यवस्थित म्हणजे अवजार सुद्धा पा- घ्यावीच लागणार आहेत. आणि तसं काय रेटच्या मानाने पाहिलं तर असं काही जास्त रेट आहे असं वाटत नाही की काम जर का तुम्ही त्याचं पाहिलं तर तुम्हाला रेटच्या बद्दलही काय वाटणार नाही की जास्त पैसे घालवलेत काय.